राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्या शासकीय ताफ्यामध्ये एक काळी स्कॉर्पिओ गाडी आहे. या खाजगी गाडीवर पोलीस असं स्टिकर लावलंय. हा मोटर वाहन कायद्यानुसार गुन्हा आहे, त्यामुळे या प्रकाराची चौकशी करावी आणि या गाडीचा वापर अवैध कारणासाठी होतोय का याचा तपास करून आमदार क्षीरसागर यांच्यावर गुन्हा दाखल करावा, अशी मागणी ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी केली आहे. ठाकरे गट शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी पत्रकार परिषद घेऊन राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्यावर आरोप केले. क्षीरसागर यांच्या नावावर असणारी एम एच शून्य नऊ एफ व्ही सदतीस चौऱ्याऐंशी ही काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी त्यांच्या ताफ्यात असते. या खाजगी मालकीच्या गाडीवर पोलीस असं स्टिकर लावलंय. हा प्रकार मोटर वाहन कायद्यानुसार गुन्हा आहे, त्यामुळे आमदार राजेश क्षीरसागर यांच्यावर गुन्हा दाखल करावा. तसंच ही गाडी कोणकोणत्या ठिकाणी फिरली, त्याचा वापर कोणत्या अवैध व्यवसायासाठी किंवा खंडणी वसूल करण्यासाठी झालाय का याचा पोलिसांनी शोध घ्यावा, अशी मागणी रविकिरण इंगवले यांनी केली. यावेळी ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.